आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप दुःख, संकट, अडचणी आहेत. त्यामुळे काय होतं की आपल्याला खूप खचायला होतं. आपण सगळीकडे मार्ग शोधतो, सगळ्यांपाशी आपलं मन हलकं करतो, पण ते मन हलकं होत नाही. अशा वेळी आपण स्वामींच्या समोर जातो आणि स्वामींच्या समोर आपण रडतो. जेव्हा आपण स्वामींच्या समोर रडतो तेव्हा नक्की काय घडतं तेच आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा आपण खूप खचतो, दुःखात असतो, अडचणीत असतो ना, तेव्हा आपण स्वामींसमोर बसतो आणि स्वामींसमोर जेव्हा आपण अंतःकरणातून रडतो ना, तेव्हा आपल्या ज्या वेदना आहेत, आपली जी संकट आहे, दुःख आहे, अडचणी आहे, ते सर्व आपण स्वामींवरती सोपवतो. आपल्यावरचा जो भार आहे तो हलका करतो आणि तो स्वामींवरती सोपवून देतो. आपण इतरांपाशी आपलं मन मोकळं करत नाही, पण स्वामींच्या चरणी आपलं मन मोकळं करतो. स्वामींना आपल्या हृदयामध्ये काय चाललंय ना हे सर्व माहिती असतं, त्यामुळे ते त्यांना सांगण्याची गरज नाहीये. फक्त आपल्या डोळ्यातले अश्रू त्यांच्या चरणावरती पडले ना तरीसुद्धा स्वामी आपल्या मनामध्ये काय चाललंय, आपल्यावरती कोणतं संकट आहे, कोणत्या दुःखात आपण आहे हे ओळखतात. जेव्हा आपण स्वामींसमोर रडतो ना तेव्हा आपण आपलं आत्मसमर्पण करत असतो. आपण इतर वेळी बघा आपल्या मनामध्ये राग, द्वेष, इतरांविषयीची वाईट भावना असेल, तक्रार असतील, दुःख असतील, अडचणी असतील, ते सगळं मनात सामावून ठेवतो. पण जेव्हा स्वामींपुढे आपण हे सर्व बोलून दाखवतो, रडतो, तेव्हा ते सगळं मोकळं होतं आणि सगळं काही आपलं मन जे आहे ते हलकं होतं. स्वामींसमोर रडणं म्हणजे आत्मदुर्बल असणं असा त्याचा अर्थ होत नाही. उलट आपल्या मनामध्ये जी संकटं आहेत, अडचणी आहेत, ज्याचा ओझं आपण घेऊन वागत असतो, आपलं भविष्य कसे असेल, आपलं जीवन कसं असेल, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात पुढे काय घडणार आहे, आपलं सगळं करिअर, आपलं शिक्षण, आपला संसार, या सगळ्यांचं ओझं आपण पेलत असतो. आणि जेव्हा हे सगळं आपण स्वामींसमोर बोलून दाखवतो ना तेव्हा आपलं मन खूप हलकं होतं. जेव्हा स्वामींवरती आपण सर्व काही समर्पित करतो ना तेव्हा स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण योग्य ठरतो. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर स्वामींच्या चरणांवरती जेव्हा आपण रडतो, स्वामींपाशी आपलं मन मोकळं करतो ना तेव्हा आपलं मन खूप हलकं होतं. तुम्ही बघा, जेव्हा पण आपण खूप दुःखात असतो ना, आपल्या मनावरती खूप ओझं असतं, पण जेव्हा स्वामींबरोबर आपण बोलतो, स्वामींसमोर आपण रडतो, तेव्हा आपलं मन आपोआप हलकं होतं. आणि हा अनुभव अनेक भक्तांनी घेतलाही असेल. जेव्हा आपण स्वामींच्या चरणी रडतो ना तेव्हा आपल्या मागे असणारी जी कर्माचा किंवा प्रारब्धाचे जे भोग आहेत ना ते सुद्धा स्वामी कमी करतात आणि ते बदलायला स्वामी आपल्याला मदत करतात. कधी कधी आपल्या भविष्यामध्ये जे लिहिलंय ना ते बदलण्याची ताकद सुद्धा स्वामी महाराजांमध्ये आहे. आपल्यावरती येणाऱ्या अडचणी, दुःख, संकट हे सुद्धा महाराजांच्या चरणी रडल्यामुळे आपल्या त्या हलक्या होत असतात, कारण महाराजांची कृपा आपल्यावरती होत असते आणि महाराज आपलं सर्व काही बदलत असतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्याची प्रचिती सुद्धा या क्षणी आपल्याला येते. आणि जेव्हा आपण महाराजांपाशी रडतो, महाराजांसमोर सगळं बोलून दाखवतो ना तेव्हा आपल्या मनामध्ये अहंकार नसतो. आपल्या मनात असणाऱ्या वेदना, अस्वस्थता, त्याचप्रमाणे दुःख हे सगळं जेव्हा आपण महाराजांसमोर रडतो ना तेव्हा सर्व निघून जातं आणि आपलं मन हलकं होतं, मन स्वच्छ व्हायला मदत होते. मन हलकं झाल्यामुळे आपल्याला आपलं पुढचं जीवन सहजरित्या जगता येतं. स्वामींपुढे रडल्यामुळे काय होतं तर स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, स्वामी आपल्याला सांभाळून घेतात. आपण जर मनापासून शरणागती पत्करून स्वामींसमोर रडलो ना तर स्वामी आपल्या कर्माचे प्रारब्धाचे भोगही कमी करतात, अशक्य गोष्ट शक्य करायला ते मदत करतात. ज्या काही गोष्टी आहेत भविष्यामध्ये घडणाऱ्या त्या गोष्टीसुद्धा स्वामी बदलत असतात. स्वामींसमोर रडल्यामुळे काय होतं तर कोणाच्या तरी थ्रू आपल्याला मार्गदर्शन मिळतं, एखाद्या व्यक्तीच्या मार्फत असेल किंवा मग डायरेक्टली आपल्याला मार्गदर्शन मिळतो, आपला मार्ग मोकळा होतो, ज्या अडचणी दुःख संकट आहे ते कमी व्हायला लागतात. आपण स्वामींसमोर रडलं मग स्वामी आपलं सगळंच बदलून टाकतात, आपली सगळं दुःख हरण करतात असं नाही. तर आपल्याला जर योग्य मार्ग मिळत नसेल तर तो मार्ग मिळण्यासाठी कोणाचं तरी मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं. संकट, अडचणी, दुःख हे कमी व्हायला मदत होत असते. योग्य दिशेवरती स्वामी आपल्याला नेत असतात, आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश टाकत असतात. म्हणजे काय होतं की स्वामी आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असतात. ही सर्व संकटं स्वामी काढून टाकत नाही, पण त्या संकटांवर मात करण्याची शक्ती, त्या संकटांमधून बाहेर निघण्याची शक्ती स्वामी आपल्याला देतात आणि हा सुद्धा स्वामी आपला सांभाळच करत असतात. आपल्याला तेवढी शक्ती देतात, तेवढी सहनशीलता देतात की तू या संकटातून सहजरित्या बाहेर पडशील, सहजरित्या या संकटाचा सामना तू करू शकशील, असा आशीर्वाद महाराज आपल्याला देत असतात. स्वामींसमोर रडल्यामुळे, मन हलकं केल्यामुळे आपल्यातील अहंकार निघून जातो, आपलं मन शांत होतं, आपण दयाळू बनतो. त्यामुळे काय होतं तर कुठल्याही संकटात असणाऱ्या व्यक्तीची आपण सहजरित्या मदत करायला पुढे सरसावतो, आपल्यातला अहंकार गळून गेलेला असतो. स्वामी भले आपल्या पुढे येत नाहीत पण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती स्वामी आपल्याला देत असतात. जेव्हा तुम्ही खूप दुःखात असाल ना तेव्हा इतरांकडे तुमचं मन हलकं करण्यापेक्षा आपल्या पाठीशी उभे असणारे जे स्वामी महाराज आहे ना त्यांच्यासमोर तुमचं मन हलकं करा. स्वामी तुमचा कधीही एकही अश्रू वाया जाऊ देणार नाही. जेव्हा आपण आपल्या अडचणी, संकट, दुःख हे जवळच्या व्यक्तींना किंवा कोणाशीही शेअर करतो ना तेव्हा त्या व्यक्ती आपल्या तोंडावरती किंवा आपल्या समोर त्या आपल्याला आपल्यावर आपल्या दुःखामध्ये सांत्वन देण्याचा प्रयत्न करतात. पण नंतर ते मागे हसणं, मागे नावं ठेवणं किंवा इतरांशी तुलना करणं या सर्व गोष्टी घडत असतात किंवा खोटा खोटा सल्ला देणं, दिखावा करणं या सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि हे जर तुम्हाला टाळायचं असेल ना तर तुम्ही जेव्हा कधी दुःखात असाल, जेव्हा कधी तुम्हाला कोणाशी तरी बोलावंसं वाटत असेल, काहीतरी शेअर करावंसं वाटत असेल तर ते सगळं तुम्ही स्वामींसोबत शेअर करा. कारण स्वामी तुमच्या कुठल्याही गोष्टीवरती हसत नाही, कुठल्याही गोष्टीची चेष्टा करत नाहीत, तर स्वामी सांभाळून घेतात. स्वामी तुमच्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला मदत करतात. तुमचा आनंद असो, तुमचं दुःख असो, सगळं काही तुम्हाला महाराजांसोबत शेअर करायचं आहे. आणि जेव्हा आपण महाराजांसोबत सगळं काही शेअर करतो ना तेव्हा आपलं मन आपोआप हलकं व्हायला लागतं. या गोष्टीची तुम्ही अनुभूती नक्की घ्या. तुम्हाला समजेल की स्वामींसारखे मार्गदर्शक, शिक्षक, रक्षक कोणीच नाहीये.
स्वामींच्या सहवासात आपले जे अश्रू आहेत ना ते आपल्याला उद्धाराकडे घेऊन जातात. कितीही तुमचं मन भरून आलं ना, स्वामींसमोर स्वामींना बिलगून तुम्ही रडा. स्वामींपासून काहीही लपवू नका, सगळं काही स्वामींना सांगून टाका आणि तुमचं मन हलकं करा. आपण जसे आहोत ना तसं स्वामींसमोर आपल्याला व्यक्त होता आलं पाहिजे. उगीच दिखावा नको आहे. आणि दुसरी गोष्ट, या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं तर तुम्ही असं नका करू की उठलात आणि स्वामींसमोर बसलात आणि रडत बसलात, असं नाही. अंतःकरणातून जेव्हा आपल्याला खरंच दाटून येतं ना, कुठे मार्ग दिसत नाही, अंधार असतो ना आपल्या आयुष्यामध्ये, खूप अडचणींनी आपल्याला घेरावा घेतलेला असतो ना, तेव्हा आपल्याला आपोआप रडायला येतं. आणि हे रडणं जे आहे ना ते जगासमोर न रडता तुम्ही स्वामींसमोर रडून पहा, तुमच्या व्यथा नक्कीच कमी होतील. स्वामी तुम्हाला योग्य मार्गावर आणतील, तुमची संकटं दूर करतील, तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद सुद्धा भेटेल. तर तुम्हाला सुद्धा असे काही अनुभव आलेले आहेत का की जेव्हा तुम्ही कधी दुःखात असाल आणि तुम्ही स्वामींसमोर रडलेला आहात, तुमचं मन खूप हलकं झालेलं आहे, तुम्हाला स्वामींच्या भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे किंवा अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्याची प्रचिती आलेली असेल, तुमच्या वेदनांमधून तुम्हाला स्वामींनी बाहेर काढलेलं असेल, असे काही अनुभव तुमचेसुद्धा असतील तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. तुमचे अनुभव वाचून इतरांनाही प्रेरणा मिळेल आणि ते सुद्धा इतरांना दुःख सांगून त्यांचे हसू करून घेण्यापेक्षा स्वामींसमोर व्यक्त होतील. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.